एक मुद्दा आहे आणखीन जो तुमच्याकडून सातत्यानं येत गेला, ते म्हणजे औरंगजेबाचं कौतुक. तुम्ही औरंगजेबाला, औरंग्याला दैवत मानता, पूजनीय मानता?
एक लक्षात घ्या, आज मी कोणाला देव मानत नाही आणि देव मानतच नाही मी.
ठीक आहे
प्रश्न असा आहे, तुम्ही सगळेजण नवीन इतिहास लिहायला बघता आणि त्या नव्या इतिहासामध्ये औरंगजेबचं पान गाळायला बघताय, अकबराचं पान गाळायला बघताय. ते शक्य आहे का? औरंगजेबाचं राज्य होतं, शिवाजी महाराजांचं राज्य होतं, दोघांचे युद्ध झाले, लढाई झाल्या, सगळं झालं, सगळं झालं आहे.
जी.
अकबर होता का? तो होता. जे आहे त्याला हाय आहे म्हणा ना, त्याला नाकारताय कशासाठी? कशासाठी नाकारताय? नाकारण्याचं कारण काय आहे?
बर, आता याच्यातला
एक तरी मला कारण सांगा की की औरंगजेब नव्हता म्हणून. एक तरी सांगा मला सर अकबर नव्हता म्हणून.
नाही तर्क काय दिला जातो तो सांगतो. औरंगजेबाच्याकडून झालेले अत्याचार,
कोणावरती?
त्यावेळच्या राजवटीत जी जी त्याची जनता होती त्याच्यावर.
त्याच्यावर झाले. आताच्या जनतेवरती अत्याचार नाही आहेत का?
नाही नाही मग आत्ताच्या
प्रश्न असा आहे, आताच्या जनतेवरती अत्याचार नाही आहेत का?
आत्ताची तुलना
आताच असणारा जे जे आहे, माझ्या आज्यांनी जे असताना आठ तासाचं काम केलं होतं, ते या सरकारने पुन्हा बारा तासाचं आणलेलं, हा अत्याचार नाही का?
मग या वेळच्या राज्यकर्त्यांची परिस्थिती पुढच्या इतिहासामध्ये लिहिली जाईल की
प्रश्न असा आहे, त्यावेळचे त्यावेळच्या त्यावेळच्या त्या तुम्हाला इतिहासात कोणी जगायला सांगितलेलं आहे? तुम्ही वर्तमान प्रश्न असा तुम्ही प्रश्न असा आहे, तुम्ही आता आत्ताच्या ह्याच्यामध्ये जगा ना.
औरंग्याला विसरून जायचंय, त्याच्या अत्याचाराला विसरून जायचं. बर,
मी मी आता माझ्या बापदाद्यांनी काय जगले आणि काय सहन केलं आणि अमुक केलं आणि तमुक केलं आणि त्याच्यामध्ये वावरायला लागलो तर मी माझं जगतच नाही.
नाही पण या तर्काने या, या तर्काने उद्या शिवरायांनाही विसरायला सांगितलं जाईल.
मला असं आताच्या ह्याच्यामध्ये जगायचं आहे. शिवरायांचं असताना कार्य आहे म्हणून असं ते जिवंत आज चारशे वर्षानंतर जिवंत आहे.
मग शिवरायांचं कार्य आहे तर औरंग्याचे अत्याचार पण आहेत
त्यांनी इथले असं आहे, शिवराय प्रश्न असा आहे की शिवरायांचं जे आहे ते शिवरायांनी इथल्या असताना जाती व्यवस्था मोडली.
जी.
ज्या आलुतेदार बलुतेदाराच्या हातामध्ये तलवार नव्हती ते तलवार दिली आणि त्यांनी असताना एक राज्य उभे केला. हा इतिहास आहे, हा गौरवशील इतिहास आहे, तुम्हाला विसरता येणार नाही तो. औरंगजेबाचा सुद्धा इतिहास आहे. तो इतिहास तुम्ही घ्यायचा की सोडायचा हा ठरवायचा आहे.
काय लक्षात ठेवायचं औरंगजेबाचं? औरंग्याचं लक्षात काय ठेवायचं भारतीयांनी?
त्याचं राज्य होतं हे तुम्हाला असं लक्षात ठेवावंच लागणार आहे.
नाही, ते तर स्वीकारतातच की त्याचं राज्य होतं, त्याच्या राज्यात अत्याचार होते.
कोण स्वीकारते? म्हणून तर तुम्ही असं औरंग्या म्हणताय. असे तुमचा भाषा तुमची भाषा सुद्धा कशी आली? औरंग्या आली.
बरं,
तुम्ही औरंगजेब म्हणत नाही आहात.
नाही मी तो दोन्ही म्हणतो.
पण त्या प्रश्न नाही, एक लक्षात घ्या त्याच्यामध्ये की तिथे तुमचा हा मुस्लिम द्वेष दिसायला लागला.
बर,
तुम्ही कट्टरवादी हिंदुत्ववादी आहात. प्रश्न एक आहे त्याच्यामध्ये की तुम्ही माणसं म्हणून माणसं स्वीकारायला तयार नाही आहात. तुम्ही त्याला त्याचा धर्म काही आहे याच्यावरती बघून तुम्ही स्वीकारायला लागलेला आहात.
आपण औरंगजेब हा धर्मप्रसारक होता.
ना, प्रश्न असा आहे, प्रश्न असा एक लक्षात घ्या की त्या ह्याच्यामध्ये त्या ह्याच्यामध्ये तुम्ही देश उभा करत नाही आहात, तुम्ही देश तोडण्याच्या भाषेमध्ये बोलताय.
बर,
माझा धर्म काही असेल, मी ह्या मातीशी इमानदारीत आहे की नाही हा त्याचा प्रश्न आहे.
औरंगजेब कुठे या मातीशी इमानदार होता?
कोण म्हणतंय?
अहो तो तर राज्य करायला आक्रमण करून आला, परदेशातून आला.
कुठून आला? कुठून आला?
त्यावेळच्या
मग आता पुन्हा तुम्ही चुकताय. तो कोणाचा पोरगा आहे?
जी जी जो त्यात औरंगजेब जन्म दाहोद मध्ये असला.
कोणाचा पोरगा आहे तो? कोणाचा पोरगा? मग आता असताना तुम्ही जर तसं म्हणालात तर मग टिळकांचं उदाहरण मी देतो ना. टिळक वाचलंय का?
जी तुम्ही सांगा आता, तुम्ही नव्याने सांगा.
हा, आर आर टिळकांनी काय म्हटलं? इथले असणारे आर्यन आले कुठून?
ती जी पर्शियाची थेरी सांगितली जाते, पर्शियाची थेरी एक मांडली जाते जी इंग्रजही मांडतात की इथले उच्चवर्णीय बाहेरून आले.
टिळकांची थे टिळका टिळकांची थेरी काही आहे?
औरंगजेब दाहोदला जन्माला आला, पण त्याची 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 त्याचे पूर्वज भारतात बाहेरून आले.
प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे हे दोघंही हे दोघंही सिंधू नदीच्या पलीकडून आलेले आहेत, बरोबर आहे.
बरं, औरंगजेबाचे पूर्वज कुठून आले?
तुम्ही एक माझं म्हणणं असं आहे, इथले सवर्ण कुठून आले? तिथूनच आले ना.
पण ही इंग्रजांची थेअरी असंही म्हटलं जातं.
त्या प्रश्नाचं आहे, इंग्रज मी टिळकांची थिअरी म्हणतोय, मी इंग्रजांची थिअरी नाही म्हणत आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं कन्फ्युजन ठेवत्या, माझं कन्फ्युजन होत नाही कधी.
बर
टिळकांची अँटार्क्टिकची थिअरी आहे की अँटार्क्टिकमधून इथले सगळे सवर्ण आले.
बर,
तुमचं म्हणणं असं आहे की अफगाणिस्तानमधून असणारा आले. दोघंही बाहेर, शेवटी असणारे शेवटी शेवटी दोघंही बाहेरचे, बरोबर आहे.
औरंगजेबाचे पूर्वज तिथून आले आणि ते आक्रमक होते. बर,
तुम्ही एकाला स्वीकारताय, एकाला नाकारताय, तुमचा बायसनेस आहे की नाही?
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की टिळकांच्या किंवा इंग्रजांच्या थिअरीनुसार दोघंही बाहेरचे आहेत, पण त्यातला एक जुलमी असेल तरी त्याचं कौतुक करायचं.
प्रश्न असा आहे की त्याच्यामध्ये जे बाय तुम्ही असं जुलमी म्हणताय, मी चॅलेंज दिलं होतं
बरं
की संभाजी महाराजाला दिलेला अन्याय, केलेला हा जो अत्याचार आणि त्याच्या त्याला ज्या पद्धतीने असताना मारलं, ते मारणारा जो आहे तो असणारा एक हिंदू पुजारी होता की त्यांनी त्याचं लिहून दिलेलं आहे. औरंगजेबनी त्याला पकडलं, पण त्याला शिक्षा कोणी दिली?
बर,
ते हिंदू पुजाऱ्यांनी दिली. माझा आजही चॅलेंज कोणीतरी स्वीकारावं ना.
पण त्याचबरोबर कवी कुलभूषणही हा एक कवी कुलभूषण सुद्धा शेवटपर्यंत राहिले त्यांच्यासोबत.
प्रश्न असा आहे, त्या प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, त्याच्यामुळे असणारं त्याच्यामुळे असणारं सगळे कॉन्ट्रोवर्सी बंद झाली. याचं कारण असं आहे की त्याला जी शिक्षा देण्यात आली याचं कारण असं आहे की तो वेद पंडित होता आणि वेद पंडिताला मनुस्मृतीमध्ये काय शिक्षा देण्यात यावी तीच शिक्षा त्याला देण्यात आली. आणि सांगणारा कोण होता? ते हिंदू पुजारी होता, तो काय औरंगजेब नव्हता. त्याच्यामुळे असणारं तुमचं हे जे सगळं चाललेलं आहे ना, हे देशाचे नुकसानकारक आहे.
बर,
त्याच्यामुळे इतिहासामध्ये बसून आताची उखडून काढणारी भांडणं हे देशाच्या हिताचं नाही आहे. हे नुसतं असणारं ज्याला आपल्याला म्हणता येईल की सवर्णांचं वर्चस्व राहावं आणि इथले असणारे जे मागासवर्गीय आहेत किंवा शूद्र आहेत त्यांचा असणारा विकास होऊ नये आणि भांडण करतच राहावं, हेच चा-, चाललेलं ह्या देशामधलं राजकारण आहे.
Prakash Ambedkar.